हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये sae king double zero सेवनमध्ये. मित्रांनो, आज इथे ना आमच्या बोट्या पार्किंग होत्या, समोर आपली बोट आहे, तर तिथे ना आम्ही अँकर्स बिंकर मस्तपैकी टाकलेले. तर अचानक वारा सुटला, तर आपल्या मित्राची बोट वाहत गेली आहे. तर तिला आपण रेस्क्यू करायला चाललो आहे. तिला आपण म्हणजे तो मागे योगेश आहे बघा, त्याची बोट वाहत गेली आहे, तर आपण त्याला रेस्क्यू करायला चाललो आहे. तर चला शेवटपर्यंत बघा ब्लॉग. बघा आता छोटी आपण आम्ही लोकांना मित्रांनो बघा छोटीवाली बोट आहे आणि आपली बघा समोर बोट आहे. हा झूम करून दाखवतो, झूम ब्राईटनेस वाढलं. हा हे बघा मित्रांनो आपली बोट, जसं जवळ जाईल तसं दाखवेन मी, भरपूर लांब आहे ती. तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा, आपण चाललोय आपली बोट बघायला. इथे ANCHOR पाण्यातच तरी पण ती वावतीची गेली चालली आहे, ते बघायचं आपला प्रॉब्लेम काय झाला नक्की ते. तर चला मित्रांनो, आपली बोट आली आहे. ही आपली बोट आहे मित्रांनो. आता याच्यातनं जाऊन आपण चढून त्या दुस ती बघा गावा पकडायला लागेल असं. ही बघा मित्रांनो आपली बोट आली आहे. तर या ही बोट आपली बोट घेऊन जायचं आहे. चढतो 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 चढलो.
चल बाग कोण गेल
तर मित्रांनो आपल्या बोटीवर आलोय आपण, मस्तपैकी व्ह्यू आहे बघा. आता आम्ही चाललोय योगेशची बोट आणायला. योगेशला पण माहिती नाही, आम्ही लोक ॲक्च्युली दोघं जण आलो नाही बोट घ्यायला इथे, कारण का आम्हाला रात्री जायचं आहे Fishing ला. तर कशाला बाबा जवळच्या जवळ आहे आपल्या बंदराच्या, तर बघू. तर चला आपण रेस्क्यू करू आपल्या बोटला. चला तर मित्रांनो आपण आलोय बघा आपल्या बोटीच्या इकडे आलोय. बोटीचं बोट चालते बघा, योगेशची बोट बघा इकडे आहे.
आदित्य तू चालला हा, बघतो काय झालं का.
हा योगेशची बोट आले मित्रांनो. आपण तेवढं लांबच ना बघा योगेशची बोट कॅमेऱ्यात मला दिसेल तेव्हा मी बोलली नाही बघा मित्रांनो. योगेशची बोट
बाग तुटली, पावरीच नाही आहे.
पावरीच नाही आहे बघा मित्रांनो. पंखेन कोणची तरी हा त्यांनी कापाकाप केली का रनिंगमध्ये तुटली,
पंखेन कोणची तरी तुटली बा. काय माहिती.
पावरी गेली योगाची मित्रांनो. योगेशच्या बोटीचे ANCHOR असतो ना, जो आपला बोटीला ANCHOR आहे तो गेला. आता त्याला नवीन ANCHOR
बाग चांगली असते तर चल चल तू.
हे मग काय काय घेतं माझ्या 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 होडीला बांधता ते पुढं, सध्या माझ्या होडीला बांधता ते.
हा चल तुला काही
हा तर चालीवर चालीवर बघा छोटी बोट घेऊन आलेलो आपण. तो बघा किती लांब गेलाय, त्याची ANCHOR गेलाय मित्रांनो. मित्रांनो त्याच्या बोटीचा ना ANCHOR गेलाय. तर आपण अचानक भयानक आपल्याला मला फोन आला का असं असं झालं. तर चला तो निघालाय तो, आपण पण रेडी करू आपला इंजिन स्टार्ट करू.
तेव्हा इंजिन स्टार्ट करण्यासाठी बटन आहे मित्रांनो, हे बघा स्टार्ट. चला, योगा पण निघालाय. बापरे, बोट निघाली. मित्रांनो, योगाला योगाची बोट सापडली. आता टेन्शन गेलं. नाही तो कन्फ्युजन होता, तुम्हाला कसा बोलला नाही, मस्करी खरंच सांग नाही, बरोबर धंद्याच्या बाबतीत कसं खोटं बोलणार. तर मित्रांनो, आपला आता आपली बोट तिकडे बांधणार आपल्या बाजूला, तर चला पुढे बघू. तर मित्रांनो बघा, आपले बोटे आल्यात. आपण आपण अँकर बिंकर टाकला तर निघालेत आपण छोट्या बोटीतनी. बघा ते बघा, ते आपला धक्का आहे. तर चला, आपला व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण गेलेलो, बोट वाहवत गेलेली. ॲक्च्युली त्याचा ANCHOR होता ना, तो ते कुठल्या तरी बोटीच्या प्रोपेलरमध्ये अटकून तो ती रशी तुटून गेली आणि तिची ANCHOR कुठे इथेच कुठे तरी असणार. तो आता नाही, पुढच्या टायमाला भेटेल आपल्याला. आणि आपण तिथे गेलेलो ते सर्व व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आपल्या मित्राला मदत केली तर चला.